नाही, फोटोग्राफर मुलगी हे पात्र मला असं वाटतं की हे जरा कमी एक्सप्लोअर झालं आहे आपल्याकडे, सो त्या अनुषंगाने काहीतरी करायला हवं. मला सगळेजण हा प्रश्न विचारतात, पण मा- माझंच हे क्रेडिट म्हणजे <laughs> खूप ओव्हरवेल्मिंग आहे हे सगळं आणि अं, माझ्यातली लहान मुलगी आज खूप खुश आहे.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लगेशी तुमचं MarathiManoranjanVishwaमध्ये स्वागत करते. मी आज आले झीच्या एका खास इव्हेंटला, तो म्हणजे zee chitra gaurav puraskar आणि त्याला चक्क पंचवीस वर्ष पूर्ण झालेत आणि आपल्यासोबत एक गोड आणि जिचं असं खळी अशी, जिला खडी पळते, ॲक्च्युली मला कॉम्प्लिमेंट सुचत नव्हती त्यामुळे तिला खळी पडते अशी ती म्हणजे प्रियदर्शिनी.
जिला काही
हाय प्रियदर्शिनी, कशी आहे?
हाय, मी मस्त आहे.
काय एकदम लुक एकदम क्लासी आहे ग, कोणाला क्रेडिट जाते ना?
Thank you. मला मला आवडतो हा लुक असा करायला आणि ही अ, लावण्य साडीची साडी आहे बाय विनिता, त्यामुळे thank you.
ठीक आहे ठीक आहे.
या साडीनेच सगळं क्रेडिट घेतलंय, मला काही फार करायची गरज नाही पडली, त्यामुळे I am glad.
खूप क्यूट आणि एकदम छान दिसते. मी ॲक्च्युली चांगली कॉम्प्लिमेंट देणार होती पण आता इथे देऊ शकत नाही.
ओ कळली मला.
कळली ना, भावना पोहोचल्या ना. हे इयरिंग्स पण खूप भा- भारी दिसते. तुला इयरिंग्स असे आवडतात?
हो, मला मोठे इयरिंग्स खूप आवडतात.
ते तुझ्या फेसला खूप चांगले जात आहेत. तुझा आता नवीन मूवी आलेला आणि त्याच्यासाठी तुला नॉमिनेशन पण मिळालं, तुला काय बोलायचं तुला त्या बाबतीत?
अ, नवरदेव बी एस सी ॲग्रीसाठी नॉमिनेशन मिळालं याचा मला खूप आनंद आहे, कारण की हा खूप महत्त्वाचा सिनेमा आहे. सो त्याला त्या पद्धतीचं रेकग्निशन मिळालं, त्याची दखल घेतली गेली झी सारख्या प्लॅटफॉर्मवर, ही खूप भारी गोष्ट आहे आणि I am glad to be a part of that film again.
तू आता सगळ्या मूवीजमधून सगळ्यांना असं एंटरटेन करते आणि खूप जास्त मेहनत घेतेस, त्यासाठी तुझं ॲप्रिशिएट झालं पाहिजे आणि तुला ते सतत बॅक टू बॅक काम मिळते, त्या बाबतीत तू काय बोलशील?
I am grateful आणि अ, धन्यवाद म्हणते रोज की मा-, मा-, मला जे करायचं होतं ते करायला मिळतंय आणि, अ, मजा येते वेगवेगळी कामं करायला. अ, वेगवेगळ्या भूमिकांसाठी प्रोड्युसर्स, डिरेक्टर्स, रायटर्स माझा विचार करतायत, माझ्यावर विश्वास टाकतायत, याचा आनंद आहे. आणि तुमच्या भेटीला मी कधी आणते ते सगळे प्रोजेक्ट्स, असं झालंय मला.
आम्ही वाट बघतोय, सगळेच वाट बघतायत. मुळात आता तू इतकं काम करतेस, तुला एखादं पात्र खूप आवडलं असं कोणतं पात्र आहे?
म्हणजे असं कुठलंही असं रॅन्डम
कुठलंही कॅज्युअल, हा रॅन्डम.
मला फोटोग्राफरचं पात्र करायची इच्छा आहे, मला ते, ते फार इंटरेस्टिंग वाटतं.
अच्छा, तुला फोटोज काढायला आवडतात का म्हणून की?
नाही, फोटोग्राफर मुलगी हे पात्र मला असं वाटतं की हे जरा कमी एक्सप्लोअर झालं आहे आपल्याकडे, सो त्या अनुषंगाने काहीतरी करायला आवडेल.
बघा बघा बघा, ही काय म्हणते, ऐका ऐका. बरं, पण ह्या आधी जी तू कामं केली त्यातलं एखादं कुठलं आवडतं काम?
अम, मी असं म्हणेन की सध्या, अ, माझं नाटक चालू आहे विषामृत, त्याच्यात अमृताची जी माझी भूमिका आहे ती माझी सगळ्यात आवडती भूमिका आहे.
आम्हाला नक्की बघू ती भूमिका, आम्हाला आवडेल, कारण तुझ्या असं इंटेन्सनी बोललीयस, काहीतरी वेगळं वाटलं मला. खूप भारी. तू आता काय सांगू शकशील त्या प- झीला पंचवीस वर्ष पूर्ण झाली, तू आता त्यामध्ये सहभागी आहेस आणि सगळे तुला एवढे अप्रिशिएट करते, त्या बाबतीत तुझं मत काय किंवा तुझ्या भावना काय?
हो, खूप ओव्हरवेल्मिंग आहे हे सगळं आणि, अ, माझ्यातली लहान मुलगी आज खूप खुश आहे, तिला विश्वास बसत नाही की ती इथे आहे आत्ता आणि सगळे ओळखीचे लोक भेटतायत, अ, सगळ्या एकमेकांना बघून ई हाय वगैरे असं.
सगळं घडतंय, तर खूप छान वाटतंय आणि झीच्या फॅमिलीमध्ये असताना नेहमीच छान वाटतं. त्यामुळे पंचवीसाव्या वर्षी नॉमिनेशन मिळालं त्याचा डबल आनंद आहे.
हा आनंद तुला नक्की मिळत राहू आणि I know की पुढे पण आपण असं झीला भेटत राहणार आहे आणि ऑल the best तुला पुढच्या प्रोजेक्टसाठी. Thank you so much गप्पा मारल्याबद्दल.